हाय, हॅलो, नमस्कार सगळ्या माझ्या गोडताई मैत्रिणींचं पुन्हा एकदा स्वागत. चला तर ताईनो, आज सगळं फायनली किचन क्लीन केलं. मी जसं की म्हटलं होतं मागच्या उपवास मार्गशीर्षचे सुरू झाल्यापासून की माझं सगळं किचन क्लिनिंग राहिलेलं आहे, डीप क्लिनिंग राहिलेलं आहे. हे उन्हाळ कामाचे जे डबे आहेत ना ते सुद्धा आज क्लिनिंगसाठी काढलेले आहेत, कारण दिवाळीत नेहमी आपण ह्यांना सगळ्यांना ऊन देतो. तर आता ह्या वर्षी काय झालं बघितलं ना, दिवाळीलाच आपल्याकडं पाऊस पडत होता, ऊनच नव्हतं, थंडी पडलीच नव्हती, त्याच्यामुळे हे काम माझं पेंडिंग राहिलेलंच होतं. आणि असं वर्षातनं 2-3 वेळा जे आपण उन्हाळ काम मेमध्ये एप्रिलमध्ये करतो ना, तर त्याला 1-2 वेळा तरी ऊनं द्यावीच. तर मी नेहमी दिवाळीत ते ऊन देत राहते, पण जसं की म्हटलं आता पाऊस होता त्याच्यामुळे हे पेंडिंग काम राहिलं. तेजसाला सगळ्या गोष्टीत माझं हे राहिलेलं होतं. मग ते काय होतं, मऊ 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 पडत जातात पापड वगैरे. तर इकडे बघा सगळं जे उन्हाळ काम आहे ना हे सगळं मी केलेलं आहे बरं का. नवीन ताईंसाठी सांगते, ह्या वर्षी पण तुम्हाला कुरडाईच्या गव्हाच्या सगळ्याच्या रेसिपी येतील आणि वर आपल्या चॅनेलवर आहेतच, तुम्हाला करायचे असेल तर. जे उपवासाचं तळण बघा फक्त एवढं राहिलेलं आहे, थोड्याशा चकल्या आणि थोडेसे शाबूचे पापड. ह्या कुरडया पापड सगळं असं काढून घेतलं, शेवयासुद्धा सगळ्या काढल्या आणि सगळं नेऊन दिवसभर उन्हात ठेवलं आहे, असंच ठेवलं, पसरवलं वगैरे नाही आहे, जसं आहे काढले तसंच नेऊन ठेवलं आणि त्याला चांगलं एक ऊन दिलं. असं जेव्हा ऊन देतो आपण एवढ्या कष्टाने तर करतो, उन्हाळ काम करायला वेळ, कष्ट, ताकद सगळं लागते माहिती आहे, आणि मग त्याची काळजी नाही घेतली तर ते खराब होतं आणि पापड तर मऊ वगैरे पडले तर भुरा येण्याची शक्यता असते, त्याच्यामुळं त्याला ऊन देणं गरजेचं असतं. तर आता बघा इकडे मी ही ट्रिक नेहमी वापरते की डबे आहेत ना, या डब्यांना असा कागद लावते. तर कागद लावल्यामुळे बघा बिलकुल ही डबे म्हणजे टोपणं घाण नाहीत, नाहीतर इतकं घाण होतं, इतकी धूळ बसते ना, एक महिना जरी झाला ना तर आपला कसा वरती हात जात नाही. इतर जे खालचे डबे असतात ना त्याला आपला हात जातो, आपण फडकं मारतो, पण हे जे ठेवणीतले डबे असतात असे उन्हाळ कामाचे वगैरे तर त्याला हात लागत नाही, मग ते इतकं चिकट होतं. म्हणून मी नेहमी असा कागद लावते, काय वेगळं दिसत नाही, उलटं स्वच्छ राहतं आणि डब्यांना सुद्धा सारखा हात लागलेला नसतो, कारण हे डबे जे मोठे आहेत ना ते वरच असतात. तर एवढी भांडी सगळी मी सकाळी घासलेली होती ऑलरेडी. कधीही क्लिनिंग करताना किचन नेहमी पहिलं जे काही आपलं आहे ना ते सगळं आवरून घ्यायचं, पहिलं ठेवून हे कधी करायला घ्यायचं नाही. तरी मी सगळी कामं सकाळची सगळ्यांना डबे, जेवणं, नाश्तं सगळ्यांचं झाल्यानंतर 10 वाजता हे करायला घेतलेलं आहे आणि माझी इथे फजिती पण झालेली आहे, ती तुम्हाला पुढे समजेलच. तर सगळी भांडी रेग्युलरची जी भांडी होती ती 2 जाळ्या मी घासून ठेवलेली आणि आता वरचं सगळं काढलेलं. इकडे डबे पहिल्यांदा घासून घेते जेणेकरून ना बाहेर उन्हात सुकतील आणि उन्हाळकामसुद्धा मी वरती ठेवलेलं आहे. स्टेप बाय स्टेप करत गेलं ना स्ट्रेस पण येत नाही आणि जेव्हा मनाला माहीतच असतं करायचंच आहे तेव्हा तर काय चिडचिड स्ट्रेस येतच नाही. आणि माझं तर तुम्हाला मी म्हटलं की राहिलेलंच होतं करायचं. मला वाटतं मी हे सगळं दिवाळीत क्लीन केलेले, हे डबे तर नव्हतेच क्लीन केलेले वरचे, जे काही आपले रेग्युलरचे आता तुम्हाला जी भांडी दिसतात मागची ना ती वरचेवर वरचेवर क्लीन होतात, पण दिवाळीपासून त्यालाही हात लागला नव्हता. म्हटलं नाही आता केलंच पाहिजे, नाहीतर ते इतकं म्हणजे इतकं खराब दिसत, असं कॅमेऱ्यामध्ये तुम्हाला नाही दिसत पण ना डब्यांवर वगैरे असं धूळ असते, धूळ येतेच आमच्याकडे तर येतेच, आम्ही वरती राहतो, प्लस रोड टच आहे आमचं हे घर, एकदम सगळी डिरेक्टली दारात नाही बस जातात, एसट्या म्हणजे सगळं जातं, गाड्या रहदारी असते, त्यांना सगळा धूळ जो आहे ना तो असं किचनला दरवाजाच आहे तर तुम्हाला माहितीच आहे, तर ते सगळं धूळ बसलेलीच असते. तर इकडे बघा ह्या ज्या बरण्या होत्या ना त्यासुद्धा घासायच्या होत्या, दिवाळीत क्लीन केलेलं तेव्हा बघा आत्ता माझं झालं आणि आता बरोबर क्लीन केले ना तर हे संक्रांतीला बरोबर थोडंफार आता क्लिनिंग केलं तरी होऊन जाईल, म्हणून मी आज डीप क्लिनिंग काढलेलं आहे. पण इतकं जरी काढलं तरी मला कधीच कंटाळा येत नाही, कारण ना ह्यातलं कुठलं असं जास्त चिकट चिवट किंवा असं एकदम घासून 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 काढायचं आहे असं नसतं माझं. मी वरचे वर कायम घासत असते आणि तुम्हाला त्या टिप्स पण मी देते की वरचे वर नेहमी घासत राहिलं ना मग नाही होत. ह्या ज्या माझ्या बरण्या आहेत ना त्या तर फक्त काय आपण डाळी वगैरे ओततो किंवा असं सकाळचं गडबडीत हात लावतो तेवढंच ते हे असं त्याच्यावरती चिकट, आता किचन इथंच आहे म्हटल्यावर तेलकट चिकट उडतंच, तसं बिलकुलही नसतं. म्हणून सांगते की नेहमी डीप क्लीन करताना सुद्धा स्ट्रेस नाही आला पाहिजे, असं आपलं महिन्याचं क्लिनिंग पाहिजे आहे, महिन्याला सुद्धा ते हे केलं पाहिजे. आणि किचन म्हटलं की क्लिनिंगशिवाय नाही. आणि मला तर ते असं घरात उपवास पूजा मांडत असलं ना, कितीही मी पूजा छान मांडू, किती काय करू, जर माझी ही जर क्लिनिंग झाली नसेल, म्हणजे मी माझी मानसिकता सांगते तुम्हाला, जर माझं असं सगळं क्लीन नसेल डोळ्याला दिसत तर मला ना सगळं असं अंधारक्यात अंधारक्यात असं म्हणजे काय म्हणायचं तर त्याला ते असं अंधारकी, कितीही मग पूजा छान मांडू, किती काय करू शोभित, पण घर जर बाकीचं स्वच्छ नसेल तर मला ते पूजासुद्धा अशी वाटते की नाही, ती अशी उठून खुलून दिसत नाही अशा पद्धतीने. तर जसं की म्हटलं माझ्या पिरियडचं ते एक राहिलेलं होतं, तर मग तसं झालं की मी 5व्या दिवशी तर बरे सगळ्या गोष्टी क्लिनिंग करूनच घेते, घर झाडणं हे ते त्याच्या, आणि गोमित्रसुद्धा मी नेहमी शिंपडत असते, काय पण म्हणा, मी नेहमी अजून पण पटो ना पटो पण मी अजूनसुद्धा गोमित्र घरात शिंपडते, त्याच्या आधी हे सगळं क्लिनिंग करून घेते. तर आज नुसता किचन. तर आता बघा ताईंनो, इकडे ह्या भरण्या सगळ्या घासल्या, त्या बरण्या सगळ्या धुतल्या पटापट. आणि आजचा व्हिडिओ आजपर्यंतचा जेवढे मी व्हिडिओ केले त्यातला सगळ्यात पहिल्यांदाचा हा मोठा एवढा व्हिडिओ आहे, कारण मला तुम्हाला सगळंच डीप क्लिनिंग दाखवायचं होतं म्हणून मग. आणि इतकं फास्ट फॉरवर्ड केलं, इतकं केलं की तुम्हाला म्हणजे आजचं हेच होईल, पण असू देल. आणि हा सगळ्यात मोठाचा यूट्यूबवरचा आत्ताचा माझा व्हिडिओ आहे बरं का, एवढे मोठे व्हिडिओ मी कधीच नाही. आणि आता गंमत बघा, बरण्या घासल्या धुतल्या, त्या ना बाहेर सुकत आले आणि झालं इथं झालं पचका माझा.
टाकीतलं पाणी संपलं. बरं पाणी संपू दे, आज होता मंगळवार, लाईट मगाशीच गेलेली होती. पाणी संपलं होती तेवढं बारीक पाणी आलं, तेवढ्यात फक्त बघा ही टोपणं घासली, म्हणजे धुतली आणि ती बाहेर अशी बघा या पद्धतीने. हे डबे तर काय माझ्या आधीच झालेले, तर ते सगळं बाहेर हे गेलं आणि पाणी गेलं. तर आता मग बाकीचं घासा पुसायचं राहिलं. आणि इकडे बघा तुम्हाला दाखवते मी, लांबून दिसतं कॅमेऱ्यात की असं नाही धूळ, पण धूळ बघितली ना कसे जसे डबे ठेवलेले आहेत तसे. आणि एवढं पण मी होऊन देत नाही, पण ह्यावेळेस झालेलं आहे. तुम्ही बघताय माझी तब्येत काय माहिती, हे वर्ष माझं ना खूप म्हणजे श्रावणापासून जरा हेच गेलेलं आहे बरं का, सारखं आजारपण आजारपण आलेलं आहे. काय झालेलं आहे मला पण कळणार नाही, तर मी अशी आजारी वगैरे कधी पडणाऱ्यातली नव्हती, पण हे वर्ष मला ते आजार म्हणजे नॉर्मली जास्त काही नाही, तेवढं शरीर आहे होणार, पण गेलं तेवढं पण माझं कधी जात नव्हतं, सारखं काहीतरी काहीतरी होतंच. तर आता पाणी गेलं, विषय संपला. वाजलेले होते फक्त इकडं, मी आता 10ला काढले ना, तेवढं सगळं करेपर्यंत एकच तास, 11 वाजलेला. 11 वाजल्यापासून 3:15 वाजता ताईंनो लाईट आली आणि त्याच्यानंतर उरलेलं मी त्यात तुम्हाला पुढे दिसेलच. चला म्हटलं लाईट गेली. त्याच्यानंतर आमच्या चुलत ननंदबाईंचा एक फोन आला, त्या 1-1.5 तास माझ्याशी गप्पा मारत बसल्या, तोपर्यंत ह्या गोष्टी सगळ्या अशाच होत्या. आणि इथे जी तुम्हाला खाली घाण दिसते ना, असं वाटतंय ना कळकटलंय, तर नाही, ते पांढऱ्या फरशीवर ते हे जे ॲल्युमिनियमचे डबे आहेत ना, म्हणजे हे डबे तिथं ठेवल्यामुळे ते रिॲक्शन झालेले, म्हणजे तिथं ते काळं काळं झालेलं आहे, तिथं काय असं घाण वगैरे झालेलं नाही, म्हणजे असं आपण म्हणतो ना ते चट चढलेला असतो तसं नाही झालेलं. हे त्या डब्याची तिथं रिॲक्शन आलेली त्या फरशीवर, कसं काय मला माहीत नाही. आणि येते जर डबा असा मी पुढं मागं घसपटला ना त्या फरशीवर, तर तिथं अशा काळ्या रेघा ओढल्या जातात. तर तो पट्टा तसा आहे, कारण तिथं पिठाचे वगैरे <clears throat> डबे मी ठेवते. तर इकडे आता ना प्यायचं जे पाणी होतं टिपात ना, ते मी सगळं ना इकडे टपात काढून घेतलं. म्हटलं आता बसून तर किती वेळ, जसं की म्हटलं ननंदबाईंचा फोन आला, चुलत ननंदबाई आहेत त्यांचा, तर त्या 1-1.5-2 तास बोलत, त्यांच्यावर तेवढा वेळ बोलली, मी जेवली, परत 2 वाजता उठली आणि परत हे सगळं करायला घेतलं. तर मग ते पाणी घेतलं आणि हे सगळं खरं तर खळखळून धुवायचं होतं, पण नाही आता विलाज नव्हता. मग सगळं जे आहे ना पुसून घेतलं. तर इकडे बघा काय सापडलं, 2 कॅडबऱ्या. तर त्या इथं आहेत म्हणल्यावर त्या माझ्यासाठीच असणार आहेत, कारण आधी त्या अनुष्काला जर आणल्या असत्या तर त्या फ्रीजमध्ये असत्या. जाऊ द्या आता, त्या मला चुकून इथं दिसल्या, मी आहे तिथंच ठेवून दिल्या. जेव्हा मिळायच्या आहेत, ज्यांना आणले, ज्याला द्यायचे आहेत त्याला त्यावेळेला ते देईल मा व्यक्ती, म्हणजे आता तुम्हाला समजलं असेल. मग ती माझ्यासाठीच कॅडबरी होती, ती मला भेटली. तर इकडे बघा जे मागचं रॅक होतं ना ते सगळं कोरड्या आणि ओल्या कपड्यांनी पुसून घेतलं बरं का, चांगलं चोळून चोळून घासून सगळं काढलं. आणि जे स्टिकर लावलेत ना वॉल स्टिक, ते खूप छान आहेत, दिसताना मस्त दिसते. आणि ते एकदा त्याच्यावर एक चोथा फिरवला आणि फडकं ओलं फिरवलं की एकदम स्वच्छ होतं. तसं मागचं ते कडाप्प्याचं रॅक आहे ते पुसून घेतलं. आणि हे भांड्याची जी ही रॅक आहे ना भांड्याची, तर हे काय धुवायची गरज नव्हती, कारण ते पण मी मागं दिवाळीच्या टाईममध्ये धुतलेलं, तर एवढं काय घाण होत नाही हे स्टीलचं रॅक. मग ते सगळं टोटली पुसून घेतलं आणि त्यातली जी भांडी होती ना ती सगळी सुक्या कपड्याने चांगली पुसून घेतली, कारण त्यातली भांडी घासायची गरज नसतात, कारण इकडच्या रॅकमध्ये मी जी भांडी ठेवते ना ती सगळी टोटली रोजच्या वापरातली असते. त्यातले पेले रोज घासायला येतात, त्यातले तांबी सगळे निघतात, त्यातल्या वाट्या प्लेटा हे सगळं रोजच्या वापरातलं आहे. म्हणजे ते निघतं, आपण घासतो आणि ठेवतो अशा पद्धतीने. त्याच्यामुळे ती घासायचं काय असं एकदम गरजच नसते. तर ते तिकडचा तो कोपरा क्लीन केला तर अजूनही लाईट आलीच नव्हती. जसं की म्हटलं लाईट 3:15ला आली, सकाळी गेलेली लाईट. आणि आता मात्र म्हटलं नाही, मग किचनमधलं खालचं क्लीन करूया. तर हा कप्पा बघा, इथे सुद्धा धूळ झालेली, इथलं सुद्धा सगळं काढलं, हळद सांडलेली, तेलाचे डाग, कुठं दिवाळीचं काय ठेवलेलं वगैरे असं असतं ना, तर ते. तर आता हे सुद्धा ना सगळं असं आधी ओल्या कपड्याने ओलं केलं आणि नंतर कात्याने सगळं घासून घेऊन ना नंतर पुसून घेतलं. आणि आज इथं उलटं झालं बरं का, पुसून घेतल्यानंतर लक्षात आलं की ज्या चटण्याच्या भरण्यात ना त्याच्या मागं पण धूळ आहे, ते मी काढल्याच नव्हत्या बरं का. चटण्यांच्या भरण्यांना हात नको म्हणजे नको हे करायला म्हणून मी काढलं नव्हतं, पण परत तिथे कचरा दिसला म्हणून ते सुद्धा सगळं काढलं. आणि इथे हळद सांडलेली त्यामुळे ते काही डाग ह्याच्यावरचे निघणार नव्हते, मला माहीत होतं. भरपूर मी घासलं पण नाही निघलं. नंतर मग ओल्या कपड्याने सगळं बघा <clears throat> ते पुसून घेतलं, सुक्या कपड्याने घेतलं आणि सुक्या कपड्याने मी लगेच पुसून कोरडं करून घेते. म्हणजे काय होतं, जागच्या जागी सगळ्या गोष्टी ठेवायला येतात. आता हा एक ट्रे किचनमध्ये मी ठेवलेला आहे, याच्यात सगळी जी काही मिक्सरची भांडी, शेवगा, एक्स्ट्राचे लाटणे, खिसणी, आपल्याला किचनमध्ये काही गोष्टी अशा असतात की सगळंच आपण टाकून नाही देऊ शकत असं क्लिनिंगला काढलं तर काही गोष्टी आधीमध्ये तर लागतातच. तर वरचा सगळा कप्पा व्यवस्थित क्लीन केला. त्याच्याच खाली बघा <clears throat> इथे ना ते कॅरेट म्हणजे ते रॅक ठेवलेलं आहे लाल कलरचा, आता तुम्ही पाहिलं ते सगळं. तर हे पण सगळं मी क्लीन करून घेतलं, ते सगळं पुसून घेतलं, झाडून घेतलं. ह्यात नको असणारे जे प्लास्टिकचे डब्बे वगैरे होते ना ते सुद्धा म्हणजे नको होते ते अननेसेसरी गोष्टी आपल्या बऱ्याच असतात. आता आपण ठेवतोच गृहिणी, आपलं मन काय तसंही नसतंय की लगेच उचलायचं आणि फेकून द्यायचं. तर पण मी काढल्या आणि साईडला ठेवल्या, त्या एका ठिक्यात भरून वरती ते ठेवून दिलं. आणि इथे आता ह्या 3 बाटल्या होत्या, ह्या काचेच्या आहेत पाणी प्यायच्या, तर त्या आता डायनिंग टेबलवरती छान दिसतात. तर आपल्याकडे नाही आहे पण मी त्या काही यूज करत नाहीत, पण चांगल्या बॉटल आहेत. तर ते जो लाल कलरचा ट्रे आहे ना त्याच्यात मी जुना मिक्सर, म्हणजे तो चालूच आहे, 2 मिक्सर सध्या माझ्याकडे आहेत, एक ज्युसरचा म्हणून काढलेला होता आणि एक तो रेग्युलरचा मिक्सर, सध्या रेग्युलरचा वर आहे. त्याच्यात पण बऱ्याच ज्या गोष्टी, त्या बाटल्या, परत आता हे लागतंच बघा पुरण यंत्र, ह्या गोष्टी वरचेवर लागतात. असं नाही की त्या रोजच लागतात, पण वरचेवरती ते आपल्या सणासुदीला लागतं. मग ते सगळं त्या ह्याच्यात ठेवलं. तो सगळा कप्पा बघा व्यवस्थित क्लीन केला. आणि वर जी तुम्हाला पसारा दिसतं ना, ही सगळी भांडी अजून घासायचीच आहेत. तर इकडे बघा आता सिलेंडरच्या इथलं सुद्धा काढलं. इथं मी एक्स्ट्राचे तवे, पाट, सूप, पराती एक्स्ट्राच्या असं ना सिलेंडरच्या मागं ठेवते. तर बघा जळमाटही होतातच, किती पण काय पण करा. सिलेंडर तर मी सारखा हलवून आपण म्हणजे हे करतोच का, सिलेंडर हलवून तिथलं झाडून घेतोच, पण तरीसुद्धा नाही. आणि पाणी असतं ना, खरंच आज किचन सगळा उभं कडी म्हणतात ना तसं मी धुवून घेतलं असतं.
दिवाळीला मी धुवून घेतलेला, पण ठीक आहे. अशी फरशीसुद्धा मी खालनं म्हणजे फरशी पुसायला पण पाणीच नव्हतं, खरंच सांगते, नुसतं सगळं झाडलं आणि उद्या मात्र सगळी फरशी मी धुणार आहे. आणि इकडचा सुद्धा जो कप्पा आहे ना तो सगळा बघा धुवून का सॉरी झाडून काढला. म्हणजे हे जिथं मी कप बशा वगैरे ठेवलेला आहे, तेलाचा डबा आहे, भोपळा दिसतोय बघा, गुरुवारी भोपळ्याच्या घऱ्याची रेसिपी तुम्हाला नक्की येईल. तर तो भोपळा ते सगळं व्यवस्थित ठेवलं. म्हणजे किचनच्या खालचं जे आहे ते व्यवस्थित माझं डीप क्लीन आता झालेलं आहे. आणि आता बघा दुपार पाक होऊन गेली, वाट बघून बघून मी वैतागली लाईटची, लाईट आली नाही आणि सगळ्या भरण्या बाहेर उन्हात ठेवलेल्या त्या सगळ्या आणल्या. आणि बघितलं मागच्या काही 8-15 दिवसातच मी सगळा जो किराणा आहे तो भरलेला होता, पण हे घासलं नव्हतं ना म्हणून मी सगळं तसंच त्या ड्रमात ठेवून दिलेलं होतं. तर आता ना जे काही गोष्टी आणलेल्या होत्या ना त्या सगळ्या कडधान्य धान्य वगैरे समोर डोळ्यासमोर असलं की ते वायाही जात नाही आणि बघा आपल्याला उपयोग येतं. आणि गडबडीच्या, मला तर सकाळची गडबड असतेच रोजची, मग समोर कडधान्य असले कुकरला चटकन लावलं किंवा रात्रीचं सुद्धा आपलं त्याच्याकडे लक्ष गेलं तर एखादी गोष्ट आपण भिजत घालू शकतो, म्हणजे जसं की सकाळच्याला त्याचा उपयोग होईल. म्हणून ना मला सगळा किराणा असा भरण्यात भरून ठेवायला आवडतो आणि एक्स्ट्राचा असतो राहतो तो मी ह्या ड्रमात ना आहे तसाच पिशवी ठेवते. तर आता बघा बऱ्यापैकी सगळंच मी रिकामं केलं, सगळे कडधान्य, सगळ्या डाळी, शाबू सगळं जे आहे ना ते बरण्यांमध्ये भरून ठेवलं. छोट्या बरण्यांमध्ये छोटे छोटे पाव पाव किलो जे आपण आणतो ना कडधान्य ती सुद्धा सगळी ठेवली. उरलेलं सुद्धा या भरण्यातनी ठेवलं. एवढ्याच भरण्यात ना पण शोभतात, म्हणजे सॉरी शोभतात नाही म्हणायचं मला, पुरतात भरपूर. तर आता सगळ्या भरण्या ज्या आहेत ना त्या सगळ्या ठेवून देते, कारण तो कडाप्पा जो घासलेला होता ना तो सध्या <clears throat> तर तो सुद्धा व्यवस्थित असा म्हणजे सुकलेला होता. पेपर जे होते आज पेपरसुद्धा बदल नाही, जसं की म्हटलं मी दिवाळीला ते क्लीन केलेलं होतं पण धूळ एक प्रकारे अशी हे झालेलं. तर इकडे बघा सगळ्या बरण्या अशा लावून झाल्या, इकडच्या ज्या रॅकमधल्या होत्या ना त्या लावून झाल्या. सगळ्या वाट्या वगैरे इथल्या मी म्हणजे ज्या रोज येत नाहीत वापरायला त्याच व्यवस्थित अशा पुसून घेतल्या. सगळे चमचे सगळं असं बघा पूर्ण असं झालं. इकडे हा रॅक आणि हे एवढं सगळं झालेलं. काही टोपणं जी अजून सुकली नाहीत ते घालायचे आहेत. आणि आता बघा छान अशा भरण्यातनी सगळं भरून ठेवलं आणि आता छान दिसायला पण ते व्यवस्थित दिसायला लागलं आणि मांडलं पण. तर आता इकडे ना त्या दिवशी तांदूळ आणलेले पाहिलं तुम्ही, एकदम 15 किलो जास्त तांदूळ आणलेले. तर ह्या मोठ्या डब्याला सारखा हात लागायचा, म्हणून काय केलं, जो रेग्युलरचा मागे तुम्हाला डबा दिसतोय ना त्यात अर्धे तांदूळ काढले, म्हणजे रोजचा रोज आपल्याला त्यातनं घ्यायला यायला. आणि उरलेले तांदूळ आहेत ना ते असे एका पिशवी ठेवले आणि हा मोठा डबा आहे ना तो रिकामा करून घेतला, जेणेकरून एक्स्ट्राचं मला काही पण घेता येतं. आणि हे पण डबे घासायचे होते पाण्या इदमान, ते सुद्धा मी पुसून ठेवले. पण इतकंही असं नव्हतं की ते घासलेच पाहिजे होते, पण हे जे बाकीचे छोटे.
चला तर ताई 9 7 3 वाजले. बघितलं हे काम माझं दुपारी 12 वाजता झालं, लाईट आली, मी एकदम हॅप्पी झाली. आता कोणीतर मोटर लावेल. तर इकडे बघा एवढी भांडी घासायची, हे एवढं घासायचं आहे. आणखीन त्यात स्टीलचे डबे आहेत, नशीब हे तरी काम झालं. पण लाईट आली, आता टाकी भरते आणि आता पटपट पटपट हे सगळं मी आवरून घेते. बरं झालं हे सगळं मी ठेवून घेतलं. खरं तर आज सगळा किचन धुवून झाला असता, पण आता शक्य नाही. 3 वाजलेले आहेत, पोरी येतात नंतर सुकायला. आणि ही माझा मूड गेला सगळ्यात महत्त्वाचा. मला आता मूड नाही हे करण्याचा. माझं सकाळी मी 10 वाजता सुरू केलेलं ना, तर हे 1-1.5 वाजेपर्यंत सहज माझं सगळं लावून मी आरामशीर बसली असते. आणि सगळा माझा टाइमपास झाला. चला जाऊ दे, लाईट आली हे महत्त्वाचं. आता 3 वाजलेले आहेत, मस्त पोरी 4:30 पोरी आल्या तरी काय त्यांचं काय मधी मधी नसतं, पण आहेच की आपण दिवसभर तेच करत राहायचं. आता तासा दीड तासात माझं सगळं फडशा किचनचा होऊन जाते. आता तुम्ही बघा फास्ट फॉरवर्डमध्ये पटापटापटा मी करून टाकते.
चला तर लाईट आली म्हणून मी इतकी हॅप्पी झाली, इतकी हॅप्पी झाली. बघितलं तुम्ही माझ्या तोंडावर खुशी. आपल्या बाईचं वेगळंच असतं ना हो, की कशातही आपण आनंदी असतो. म्हणजे कशातही एखादी गोष्ट केली म्हणून आणि स्वतःचं स्वतः कौतुक करायलाही शिका बरं का. दुसऱ्यांनी करावं अशी अपेक्षा कधीच ठेवायची नाही. हॅप्पी मोडमध्ये आपणच आपलं कौतुक करायचं, आपणच स्ट्रॉंग नेहमी राहायचं की नाही आपण गोष्टी त्या केलेल्या आहेत, आपण करू शकतो म्हणून आपण आपली पाठ थोपटून घेतलेली कधीही चांगली, ना की इतरांकडून अपेक्षा करावी की मी एवढं केलं, एवढं घासलं, एवढं पुसलं, हे केलं, मग मला त्यानं छान म्हणावं, मला ह्यानं छान म्हणावं. मी असं कधीच करत नाही. माझ्या डोळ्याला ते खराब दिसतंय ना, तर ते मी वेळेवर स्वच्छ करीन आणि ते नंतर स्वच्छ झालेलं माझ्याच डोळ्याला तो बघण्यात जो आनंद आहे ना, तो माझं मला मिळतोय ना. मी इथंपर्यंतच माझी झेप आहे. बाकी हे केलं मी, ते केलं मी कुणालाही सांगत बसत नाही, कुणालाही काही करत बसत नाही. आता माझा यूट्यूब चॅनल आहे म्हणून तुमच्याशी मी शेअर करते, नाहीतर नेहमी माझं क्लीन असंच असतं व्यवस्थित. तर जी पहिली भांडी घासलेली, सॉरी हां घासलेली होती ना, ती पण चांगली सुकलेली बरं का, आणि ती सगळी मांडून घेतली. त्याच्यानंतर जर्मनचे डबे, ते स्टीलचे डबे, ती सगळी भांडी पुन्हा घासली. ती आता जवळजवळ 4 वाजले मी बाहेर सुकत ठेवलेली आहेत. आणि आता वरनं हे सगळं आणलं, एक आणल्या आणल्या कधीच गरम गरम असं डब्यात भरायचं नाही. मी आता गाऊन पण बदलला, कारण मी ती सगळी भांडी घासली ना डबे ते आता जर्मनचे, तर तेव्हा मी चांगलीच भिजली, मग कारण पाणी मोठं येत होतं ना आता, त्याच्यामुळे मी भिजली. तर इकडे बघा जे उन्हाळ काम होतं ना ते अर्धा तास झालं मी खाली आणून ठेवलेलं, चांगलं ते थंड होऊन दिलं. डबेसुद्धा सावलीत नंतर होते, डबेसुद्धा गार झालेत. गरम गरम भरायचं नाही, कारण ते मॉइश्चरायझर सुटतं ना, म्हणजे एक घाम सुटल्यागत होतं ना, पाणी सुटल्यागत. तर बघा जे जसं आहे ते त्या त्या डब्यात ते ठेवून दिलं. आणि नेहमीप्रमाणे जसं की पहिलंच कागद असे मी लावून घेते ना, तर ते कागदसुद्धा फटाफट सगळ्या डब्यांना लावून घेतलं. आणि कुणाकुणाला असं तळण खायला आवडतं, म्हणजे बिना तळलेलं कच्चं, मला तर ते कुरवडीचा चुरा वगैरे हे बघा माझं खाणं ते चालूच होतं, मला आवडतं ते. आणि हा जो एवढा चुरा ठेवला आहे ना तो साईडला ठेवला आहे, कारण माझी आई ना अशा कुरवडीचा जो चुरा असतो ना त्याची भाजी असली छान करती, असली छान करती ना, इतकी म्हणजे भारी लागते ना ती. तर मी ठरवलं आता मी पण करीन, कधी करत नाही पण करायचं ठरवलं. तर बघा ते डबे सगळं जसंच्या तसं, पापड कुरडई सगळं, शेवया काय असेल नसेल ते सगळं होतं तसं भरलं. डब्यांना पुन्हा एकदा कवर लावलं आणि बघा आता मात्र चकचकीत दिसायला लागलेले आहे.
आता इकडं आदिती अनुष्कासुद्धा आल्या, जवळजवळ 5:30-6चं टायमिंग आलं. त्यांच्या मागं माझं तोंड चाललेलं आहे आणि त्यांचीसुद्धा परीक्षा आहे. पण आमची मोठी दिदी आलेली इकडच्या घरी, मग तिला म्हटलं की म्हणजे जावेची आमच्या मोठी मुलगी, तर तिनं सगळ्यांचा होमवर्क केला. आदिती अनुष्काची उद्या मॅथ्स ऑलिम्पियाडची एक्झाम आहे, पण तिनं सगळा त्यांचा होमवर्क म्हणजे सोडवून घेत राहिली, म्हणून मला ह्याला वेळ मिळाला. नाहीतर मग मी घेते. पण मला काय, मी 7, 7:15पर्यंत हे सगळं करून रिकामी झालेली. नंतर माझं काय जेवणाचं असं काय नसतं आमच्यात. मी असं काम केलं की नुसता मसाले भात करते, त्याला काही मला तेवढं एक टेन्शन नसतं की सगळा स्वयंपाक केलाच पाहिजे. त्याच्यानंतर एवढं सगळं केलं आणि मग म्हटलं एवढंसं किचन तरी कशाला सोडा. मग ते सुद्धा वरती चढले आणि नाही म्हटलं तर 6:30चं टायमिंग झालेलं जवळजवळ. ते सगळं घासून घेतलं आणि पाणी ओतलं नाही बरं का ह्यावेळेस असं बदबद, म्हणजे घासलं आणि असं सुक्या कापडाने ओल्या कापडाने बघा स्वच्छ असं पुसून घेतलं सगळं. आणि नंतर गॅस कट्टासुद्धा ना पुसून घेतला. तर माझ्या शेगडीचं जे आहे ना इथला एक खालचं जे दांडा आहे ना तो निघलाय, ते पण आता बसवून आणायचं आहे. तर तो ते तसं दिसतंय. तर गॅस पण बघा व्यवस्थित घासला पुसला. आणि इकडचा जी काही मागची साईड दिसते ना तुम्हाला, तर तिथलं थोडंसं ठेवलं मी घासायचं, म्हटलं पुसायला येईल, पण परत डोक्यात आलं नको तेही काढावं. केलं एवढं केलं, इतका वेळ अख्खा दिवस दिलाय, तर एकदा सगळंच आता क्लीन करून टाकायचं. म्हणजे उद्या आता मी हॉल आणि बेडरूमसुद्धा क्लीन करणार आहे. नाही म्हटलं तर धूळ येतेच, नाही ते मला ते माझ्या मनालाच पटत नाही. जसं की म्हटलं ना एखाद्याचं ते हे झालेलं असतं. आणि शक्यतो ना किचन तरी मला ते व्यवस्थित क्लीन लागतंच, त्याच्यामुळे मग आजचं असं डीप क्लिनिंग झालेलं आहे बघा. एक न चिडचिड न करता तुमच्या मनालाच समजून घ्यायचं की आता माझा तर किती आज खेळ झाला, तुम्ही पाहिलं की लाईट गेल्यामुळं ही जी कामं आहेत ती मी 1 वाजता करून बसली असती सगळी, पण मला संध्याकाळचे 7 वाजले. पण मला माहीत होतं, मला ते कसं तरी दिसत होतं. उलटं हे केल्यानंतर इतकं छान, कितींदा किचनकडे आपलं लक्ष जातं, शांततेत सगळं होतं. चिडचिड न करताना जर आपल्याला आपण ठरवलंयच ना ती करायचं आहे तर होऊन जातं, जास्त स्ट्रेस घेत बसायचं नाही. आणि हे एवढं न करायचं असलं तर मग 15 दिवसाला तर एक एक लाईन काढून आपण डब्यांची तेवढंच घासून पुसून घेतलं तरीसुद्धा किचन क्लीन झालं. आणि तसंही क्लीन केलं तर डीप क्लीन केल्याशिवाय नाही बाबा बरं वाटत. मग नंतर आता ही सुद्धा रॅक काढली, तिथे छोट्याशा ज्या बरण्या आहेत जिथं की मी उपवासाचं मीठ, सोडा, ओवा आणि चहाचं ह्या रॅकमध्ये सगळं ठेवते. तर हे रॅकसुद्धा थोडंसं खराब झालेलं म्हणून म्हटलं हे पण लागलंच घासून घ्यायचं. ते हाय एवढंसं ते लगेच घासून झालं, त्याला पण नाही वेळ लागला. त्याच्यानंतर पाण्याची भांडी काय घासली नाही, ती उद्या सकाळ आता पाणी आल्यानंतर घासेल. आणि हा जो साईड आहे ना, बाकी आता तुम्ही पाहिलं मिक्सरची जी बाजू आहे तिकडचं सगळं घासलं, ओव्हन जे ठेवलेलं आहे ना ते सुद्धा सगळं मी घासून घेतलं, म्हणजे स्वच्छ पुसून ओव्हन बाहेरून आतून तिथलं सगळं घेतलं. आणि हे एक स्टिकर तिथलं जे अडकवलेलं होतं ना, एक मागवलेलं होतं बघा, ते तुटलेलं, मग ते स्टिकरसुद्धा मी काढून टाकलं, म्हटलं नको. आणि पाणी ठेवते ना तर हे सगळं असं घासून टाकलं, म्हणजे घासून स्वच्छ धुवून. आणि त्यात कसं आहे आमचं बोरचं पाणी आहे, क्षार इतके आहेत तरीसुद्धा तुम्हाला कुठंही असं पांढरं फटक दिसणार नाही, कारण मी हे वरचेवर क्लिनिंग करते. म्हणूनच म्हटलं की वरचेवर क्लिनिंग करणं ना खूप गरजेचं असतं.
तुम्ही आत्ता पाहिलं एवढं सगळं किचन काढलं, तुम्हाला कुठेही कॉक्रोच नव्हे, त्याचं काय एक धूळ सोडली तर तुम्हाला कुठला काय वेस्टेजसुद्धा काही मिळणार नाही. काय एखादी गोष्ट माझ्याकडून वाया गेलेली सुद्धा तुम्हाला दिसली नाही. फायनली संध्याकाळी बघा किचनचं लुक तुम्हाला दाखवते. सगळं जिथल्या तिथं मांडून सगळं झालेलं. आणि कसा वाटला आजचा व्हिडिओ, व्हिडिओ आवडला असेल तर नक्की एक लाईक करा आणि नवीन कोणी ताई असाल तर सबस्क्राईब जरूर करा आणि हो लाईक जरूर करा. तुमचा एक लाईक खूप महत्त्वाचा असतो या व्हिडिओसाठी. तर संध्याकाळी म्हटलं चला सगळं कसं व्यवस्थित ठेवलं आहे, तर असं किचन किती म्हणजे मनाला एक शांती लाभली. एवढं दिवसभर केलेला सगळा कंटाळा गेला, शीन गेला. आणि आजचा व्हिडिओ मोठा झाला त्याबद्दल खरंच सॉरी बरं का, तुमचा बराच वेळ हे बघण्यात गेला. चला तर सगळ्या माझ्या गोडताई मैत्रिणींना बाय.